धरकी पकड बुद्ध सखड उचल उखड सवड ना क्षणाची. ये नजर रोख शड्डू ठोक बिना धोक फिकीर ना कुणाची. जात प्राण लावला तोच डाव आपला, आग ही उरातली खरी. महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्र केसरी. मर्द गडी तू खरा, ध्यास तुझा रांगडा, देह शिसवी सारखा, त्यास रंग तांबडा.
कोण होणार यंदाचा महाराष्ट्र केसरी ही उत्कंठा अवघ्या एका दिवसावर येऊन ठेपली आहे. माती आणि गादी विभागातील उपांत्य सामने शनिवारी संपले असून आता महाराष्ट्र केसरीची गदा उंचावण्यासाठी चार मल्लयोद्धे आखाड्यात उरले आहेत. माती विभागात महेंद्र गायकवाड आणि साकेत यादव, तर गादी विभागात पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे यांच्यात आता अंतिम लढत होईल. माती विभागातील विजेता आणि गादी विभागातील विजेता यांच्यामध्ये महाराष्ट्र केसरीसाठी थेट भिडत रंगणार आहे. वाडिया पार्क क्रीडा संकुलातील कैलासवासी बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरीत रविवारी महाराष्ट्र केसरी किताबासाठी लढत रंगणार आहे.
या ठिकाणी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित केला ते आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय अरुण काका जगताप, अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आदरणीय संग्रामभैया जगताप, त्यांचे सर्व सहकारी, या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र केसरी आणि जवळजवळ 900 मल्लांची दंगल पाहण्यासाठी उपस्थित असलेले सर्व कुस्तीप्रेमी, या सगळ्यांचं मी संग्रामभैया यांच्या वतीनं मनापासून स्वागत करते.
महाराष्ट्राच्या मातीतल्या या मर्दानी खेळाची परंपरा दैदिप्यमान करणारा आजचा हा त्यांचा प्रयत्न खरंच नेत्रदीपक आहे. एकदा संग्राम भैयासाठी जोरदार टाळ्या वाजून आपण त्यांना मनापासून धन्यवाद देऊयात. आज या स्पर्धेत 900 मल्ल हे 43 जिल्ह्यांमधून सहभागी झालेले आहेत. 36 जिल्हा आणि महानगर असे मिळून 43 जिल्हे यामध्ये सहभागी होत असताना 1961 सालची ही महाराष्ट्र केसरीची परंपरा आणि ही परंपरा पुढे घेऊन जात असताना खेळाडूंच्या पाठीवरती कौतुकाची थाप देत त्याला प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी आयोजित केलेल्या या महाराष्ट्र केसरी स्पर्धेला माझ्या राज्य महिला आयोगाच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा देते. शेवटी शक्तीचा उपयोग युक्तीने करणं आणि विरोधकाला नामहारान करणं म्हणजे कुस्ती. डाव, चपळता आणि निर्णय क्षमता वापरून क्षणात डाव उलटवणं म्हणजे कुस्ती. आणि ही कुस्ती या ठिकाणी मल्ल अतिशय उत्तमरित्या खेळतात. त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपापल्या जिल्ह्यामधले मोठ्या प्रमाणातले कुस्तीप्रेमी या ठिकाणी उपस्थित आहेत. आतापर्यंत महाराष्ट्र केसरी मोठ्या प्रमाणात स्पर्धा झाल्या. चांदीची गदा आणि रोख रक्कम देत खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचा उपक्रम या माध्यमातून पार पडत असताना संग्राम भैया आणि त्यांच्या टीमने आजची जर बक्षिसं पाहिली तर चांदीची गदा, रोख रक्कम बरोबर दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची रेलचेल मी पहिल्यांदाच पाहते. आणि इतक्या मोठ्या प्रमाणातली बक्षिसं त्यांनी देत खऱ्या अर्थानं खेळाडूंना प्रोत्साहन दिले. गेल्या 3 दिवसापूर्वी महाराष्ट्र महिला केसरी भाग्यश्री तिच्या परिवारासमवेत माझ्या भेटीला आली होती. भाग्यश्री ज्यावेळेस भेटीसाठी आली त्यावेळेस तिच्या समवेत तिचा संपूर्ण परिवार आला होता. विशेष म्हणजे भाग्यश्रीने ओळख करून दिली की माझी सासू माझ्या सोबत आली आहे, माझा डायट माझ्याबरोबर प्रत्येक ठिकाणच्या दौऱ्याला माझ्या सासूबाई फिरतात. मला आवर्जून सांगायचंय, या ठिकाणी इतके मल्ल घडले, घडतात, आतापर्यंतचे महाराष्ट्र केसरी घडले, यामध्ये त्यांच्या कुटुंबाचा देखील तितकाच मोलाचा वाटा असतो, कारण त्यांच्या कुटुंबाने, त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या प्रशिक्षकाने प्रचंड मोठी मेहनत घेतलेली असते. आणि आपल्यातला एक माणूस या राज्याचं, देशाचं प्रतिनिधित्व करावं, त्याने देश विदेशामध्ये नाव कमवावं म्हणून त्यांनी फार मोठी कसरत केलेली असते, फार मोठे कष्ट घेतलेले असतात. असेच कष्ट या माध्यमातून या मल्लांना देखील मिळावे आणि या महाराष्ट्र केसरीमधून नाव महाराष्ट्राचं देशामध्ये आणि विदेशामध्ये देखील दैदिप्यमानपणे उजळावं यासाठी आपल्या सगळ्यांच्या वतीनं या 900 मल्लांसाठी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. त्यांची वाटचाल यशस्वी व्हावं यासाठी संग्राम भैया जगताप, अरुण काका आणि त्यांच्या सर्व टीमच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा देते. इतक्या सुंदर कार्यक्रमाला आम्हाला आमंत्रित केलं त्याबद्दल मी जगताप परिवाराचे मनापासून आभार व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
आज आपल्या अहिल्यानगरला महाराष्ट्र कुस्तीगीर संघाच्या वतीने हा जो आज हा सोहळा आपल्याला पाहायला भेटतोय, 29 ते 2 तारखेपर्यंत या स्पर्धा 5 दिवस शहरात, आज जवळजवळ आज चौथा दिवस आहे. या स्पर्धेला इव्हन आपल्या जिल्ह्यातील, अहिल्यानगर जिल्ह्यातील, पुणे जिल्ह्यातील, संपूर्ण राज्यातून अमरावती असन, धुळे असन, नागपूर असन, प्रत्येक ठिकाणचे पैलवान आज मी ह्या सर्व स्पर्धेत उतरलेल्या पैलवानांचं मनापासून स्वागत करतो. आणि त्याच पद्धतीने आज जे जे राज्यातले ज्या ज्या गटामध्ये, ज्या प्रत्येक गटामध्ये जे जे पैलवान आज चॅम्पियन झालेत त्यांचं सर्वांचंच मी
चालू कुस्तीनंतर लक्ष्मण जाधव धाराशिव लालपट्टी, चैतन्य शेळके अहिल्यानगर निळपट्टी तयार.
सरपंच म्हणून
मनापासून त्यांचं स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो.
गणेश पवार,
पूर्ण या स्पर्धेकरता राज्यातील मोठमोठे पैलवान आज माजी हिंद केसरी आहेत, मुख्य बरेच
साहित्यांचं म्हणून
लक्ष्मण जाधव धाराशिव लालपट्टी, चैतन्य शेळके अहिल्यानगर निळपट्टी, हर्षल फडतरे पुणे जिल्हा अहिल्यानगर निळपट्टी तयार.
झालेले महाराष्ट्र केसरी आहेत, जुने पैलवान उपलब्ध आहेत सगळेच, त्यांचंही मनापासून बरेच पक्षाचे आमदार लोक इथं आज उपलब्ध आहेत. पुण्यातले कटके आमदार आहेत, शिरूर तालुक्याचे, पुण्याचे बापूसाहेब पठारे आहेत, बरेच जण आलेले आहेत, त्यांचं सर्वांचं स्वागत करतो.
कुस्तीचा मध्यंतर गुणफलक आहे लाल 0 निळा 2. 65 किलो सुवर्ण पदकाचा मानकरी कोण होणार ही उत्सुकता सर्वांना लागलेली आहे.
आणि प्रॉपर उद्या आपल्या जिल्ह्यातील, शहरातील सर्व नागरिकांना एक मोठं पर्वणी आहे.
माती आकडा क्रमांक 2 वरती एक प्रेक्षणीय लढत चालू आहे.
या सर्व जनतेला मी उद्या आव्हान करेन की आपण मोठ्या प्रमाणात उद्याच्या होणाऱ्या फायनल कुस्त्या महाराष्ट्र केसरीची हे पायाकरता सगळ्यांनी उपस्थिती सगळ्यांनी असावी. परत असं लवकर योग येत नाही. आणि जे जे इथं स्पर्धेकरता सर्व टीम काम करत होती, प्रत्येक कार्यकर्ता, त्यांचंही मनापासून आभार मानेन.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार आहे.
आणि प्रामुख्याने याच्यात संग्राम भैया माझा मुलगा जरी असला पण सर्व जी आज सर्व इथं उपलब्ध सगळी झाली, आजपर्यंत राज्यात अशी बक्षिसं कुणी दिली नाही.
लक्ष्मण जाधव धाराशिव लालपट्टी, चैतन्य शेळके अहिल्यानगर निळपट्टी तयार. हर्षद फडतरे पुणे जिल्हा लालपट्टी, दीपक कोरमडे छत्रपती संभाजीनगर निळपट्टी,
आश्वासन दिले जातात पहिले लोकांना, पण आपण सगळे बक्षिसं इथं उपलब्ध आहेत.
सचिन वडवर कोल्हापूर जिल्हा लालपट्टी, सोहेल शेख अहिल्यानगर निळपट्टी, राजू आकोडे जळगाव लालपट्टी, बुरहान शेख.
तर अशा पद्धतीने या स्पर्धेचं आयोजन खूप चांगल्या पद्धतीने झालंय. परत एकदा नगरकरांना आव्हान करतो आणि थांबतो.
उद्या 2 तारखेला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा अंतिम सामना या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि याच्यामध्ये सर्वच आपल्या महाराष्ट्रातील तमाम कुस्तीप्रेमींना किंवा मल्लांना या सामना पाहण्याकरता मी आपण यावं असं एक आवाहन करतो. आणि उद्या महाराष्ट्राचा महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्राचा मानकरी उद्या ठरणार आहे आणि त्याकरता आपण सर्वांनी यावं अशी विशेष करून आमच्या अहिल्यानगर वासियांना विनंती करतो.